Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील देवकर वस्तीवरील डाव्या कालव्याच्या कडेला 2 जून रोजी सकाळी 7:30च्या सुमारास एका 100 लिटरच्या प्लॅस्टिक ड्रममध्ये सुमारे 30 ते 35 वर्ष वय असणाऱ्या अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. त्यामुळे बारागाव नांदूरसह राहुरी तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील मुळा धरणामधनं येणाऱ्या डाव्या कालव्याच्या लगत सकाळी 7:30च्या सुमारास बारागाव नांदूर परिसरामधील एक इसम कालव्याच्या कडेनं जात असताना त्याला उग्र वास आला. त्यानं वासाच्या दिशेनं शोध घेतला असता कालव्याच्या कडेला असणाऱ्या झुडपामध्ये एका 100 लिटरच्या प्लॅस्टिक ड्रममध्ये एक मृतदेह त्याला आढळून आला. त्या इसमानं तात्काळ पाहिलेली घटना, या घटनेची माहिती जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे यांना मोबाईलवरनं कळवली. गाडे यांनी याबाबत त्वरित पोलीस प्रशासनाला माहिती दिली. त्यानुसार श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी तिथे एका प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये अंदाजे 30 ते 35 वर्ष तरुणाचा नायलॉनच्या दोरीच्या साहाय्यानं हातपाय बांधलेल्या अवस्थेमधील मृतदेह आढळून आलाय. मृतदेह फुगल्यामुळे तो ड्रममध्ये अडकला होता. पोलीस प्रशासनानं ड्रम कापून हा मृतदेह बाहेर काढला. यावेळी मृत व्यक्तीच्या अंगावरती अनेक प्राणघातक वार केल्याचे दिसून आले. मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये होता. पोलीस प्रशासनानं तात्काळ पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. यावेळी परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. दरम्यान नगर येथील ठसेतज्ञ पथक आणि श्वान पथकानं घटनास्थळी येऊन आरोपींचा माग घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दुपारपर्यंत आरोपींचा कोणताही सुगावा हाती लागला नाहीये. अद्याप मृतदेहाची ओळख पटली नाहीये. सदर तरुणाचा खून करून मृतदेह त्या ठिकाणी आणून टाकला असावा असा अंदाज पोलीस प्रशासनाकडनं व्यक्त करण्यात येतोय. हा मृतदेह कोणाचा आहे, कुठला आहे, खून करणारे कोण, कोणत्या कारणामधनं त्याचा खून झालाय हे अद्याप गुलदस्त्यामध्येच आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.